वा, मस्तच. बघा किती छान दिसतो आहे पदार्थ. पाहायचा आहे ना तुम्हाला कोणता आहे, तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी सुनीता पराते, Cook with Sunita Parate ह्या चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे. इथे मी एका कढईमध्ये 2 बीट स्वच्छ धुवून त्याच्यावरचे सालं काढून किसून घेतलेलं आहे व त्या कढईमध्ये मी बीटचे जे किस आहे ते छान असं परतवून घेतलेलं आहे. बघा आता मी 2 वाट्या माझ्याकडे बीटरूटचं किस होतं, त्यामध्ये मी 2 वाट्या हे खोबऱ्याचा किस मी त्यामध्ये मिक्स केलेला आहे. आता हे दोन्हीही छान आपल्याला मस्त मिक्स करून परतवून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता छान असा मस्त एकजीव परतवून घ्यायचा आहे. गॅस थोडा स्लो ठेवायचा आहे म्हणजे आपला खोबऱ्याचा किस जळणार नाही. आता यामध्ये मी 2 वाट्या मस्त साखर घालणार आहे. साखर तुम्ही कमी जास्त करू शकता, पण हे प्रमाण अगदी योग्य आहे. ते यामध्ये मी 2 वाट्या साखर टाकून घेतलेली आहे व हे मिश्रण मी परतवून घेणार आहे. यामध्ये परतत असताना आपल्या साखरेला पाणी सुटेल व हे मिश्रण थोडं पातळ होईल, पण असंच हळू स्लो गॅसवर आपल्याला हे मिश्रण हे परतवून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपल्या मिश्रणाला घट्टपणा येत नाही तोपर्यंत आधी व्यवस्थित सगळं मिश्रण हे मिक्स करून घ्यायचं आहे. बघा असं छान असं हे मिक्स झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. बघा आता ह्या मिश्रणाला थोडं पाणी सुटलेलं आहे साखरेचं. छान असं मस्त असं घट्टसर झालं, आपला कढई सोडायला लागलं हे मिश्रण, कसं समजायचं की आपलं हे मिश्रण आता झालेलं आहे. कंटिन्यू याला हलवत राहायचं आहे म्हणजे हे खाली लागणार नाही व जळणार नाही. खोबऱ्याच्या किसामुळे आपल्या बीटरूट बर्फीला खूपच छान अशी चव येते. तुम्ही याच्यामध्ये ओलं नारळाचं किस सुद्धा टाकू शकता, पण मी यामध्ये सुकं खोबऱ्याचा किस टाकलेला आहे. बघा किती छान दिसत आहे. आता एका ताटाला आपल्याला तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे व हे सगळं घट्ट झालेलं मिश्रण आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे व वड्या आपल्या छान अशा गार झाल्या की मग त्यामध्ये आपल्याला वड्या करून घ्यायच्या आहे. हे मिश्रण पूर्ण ताटावर टाकल्यानंतर आपल्याला छान असं गार होऊ द्यायचं आहे व त्याचे काप तयार करून घ्यायचे आहे. आपल्या या वड्या तयार होतील. बघा किती छान वड्या तयार झालेल्या आहे. यामध्ये तुम्ही ड्रायफ्रुट्स देखील टाकू शकता. धन्यवाद.